दंडवत प्रणाम. श्री क्षेत्र फलटण स्थान दर्शन या ठिकाणच्या लीळा आपण पाहूयात. मागच्या व्हिडिओमध्ये भाग 1मध्ये मी तुम्हाला खूप साऱ्या लीळा सांगितल्या, त्यापैकीच काही लीळा सांगायच्या राहिल्या आहेत, त्याच आपण या भागामध्ये पूर्ण करणार आहोत. तर चला पाहूयात. आणि ज्याने कोणी तो व्हिडिओ नसेल पाहिला तुम्ही नक्कीच तो व्हिडिओ पहा आणि मग ह्या व्हिडिओकडे या. तर चला पाहूया. स्थान क्रमांक 8, माणिकेश्वरी चौकी आसन स्थान या ठिकाणची असं आहे. आणि स्थान क्रमांक 9, श्री चक्रपाणी अवताराच्या संबंधित तळे आपल्याला इथे पाहायला मिळतात. आता या ठिकाणचं स्थानाचं दर्शन आपण बघूयात, त्याची माहिती पाहूयात. हे तळं मलटण विभागात मराठी शाळा क्रमांक 6च्या पाठीमागे आहे. इथलची लीळा आहे की श्री चक्रपाणी प्रभू या तळ्यामध्ये हत्ती धुत असत. स्थान क्रमांक 10, भुवनेश्वराच्या चौकातील विहरण स्थान. या स्थानाची माहिती. हे स्थान मलटणच्या नैऋत्य विभागीय तळ्याच्या उत्तरेस भुवनेश्वराच्या महादेवाच्या पूर्वाभिमुख देवळाच्या चौकात आहे. आज हे देऊळ श्री दत्त मंदिर या नावाने ओळखले जाते. आता लीळा पाहूयात. श्री चक्रपाणी प्रभू विहरणासाठी येथे येत असत. त्यावेळी देवळाच्या चौकात त्यांना आसन होत असे व याच ठिकाणी ते देवळाच्या दक्षिण बाजूच्या अन्नछत्राच्या मठात ब्राह्मणांना भोजन देत असत व पूर्व बाजूच्या पटीशाळेत संन्याशांना भोजन देत असत. अशी ही लीळा. स्थान क्रमांक 11, विहरण स्थान. हे स्थान भुवनेश्वराच्या देवळाच्या पूर्वस दगडी मंडपात आहे. येथे एक लहान ओटा बांधून त्यात श्री दत्तात्रय प्रभूंचे विशेष बसवलेले आहेत. या स्थानाजवळील पाषाणाचा घोडा नमस्कारी असल्याचे बोलले जाते, परंतु यासंबंधी लेखी पुरावा अजून तरी उपलब्ध झालेला नाही. लीळा. श्री चक्रपाणी प्रभू विहरणासाठी आल्यावर येथेही त्यांना आसन होत असे. स्थान क्रमांक 12, विहरण स्थान. हे बघा, या ठिकाणचं विहरण स्थान अशा प्रकारचं आहे. 11 क्रमांकाच्या विहरण स्थानाच्या पूर्वस पूर्वाभिमुख दारवठ्याच्या आत आहे. चौक नमस्कारी आहे. लीळा आहे. श्री चक्रपाणी प्रभू विहरणासाठी आल्यावर येथे आसनस्थ होत असत. स्थान क्रमांक 13, विहरण स्थान. हे स्थान श्री दत्त मंदिराच्या ईशान्येस सदाशिवांच्या महादेवांच्या पूर्वाभिमुख देवळाच्या चौकात आहे. चौक नमस्कारी आहे. लीळा. श्री चक्रपाणी प्रभू येथे विहरणासाठी येत असत. त्यावेळी देवळाच्या चौकात त्यांना आसन होत असे.
आता म्हणजे काही लीळा आहेत, काही स्थानं अशी आहे की ते आपण एकदाच पाहूयात. 7 आहेत स्थानं तशी. धुरेश्वराच्या देवळातील मुलांच्या सोबत खेळ करणे स्थान आहे. 2 नंबरला आहे धुरेश्वराच्या देवळाच्या दक्षिणेच्या टेकडावरील मुलांच्या सोबत खेळ करणे हे एक स्थान आहे. 3 नंबरला जनक नायकांच्या कुळवाडीतील स्थान विहीर हे एक स्थान. 4 नंबरला एक विहीर स्थान आहे. 5 नंबरला से द्यामळी विहरण स्थान आहे. 6 नंबरला कुंभारवाड्यातील खेळ करणे स्थान आहे. आणि 7 नंबरचं आहे जे शेवटचं आहे हनुमंतापाशील खेळ करणे स्थान. अशा प्रकारे संपूर्ण लीळायुक्त श्री क्षेत्र फलटण स्थान दर्शन आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे माहिती सांगायचा प्रयत्न केलेला आहे. या आधीचा भागही तुम्ही जरूर पहा आणि 2 भाग आपले झालेले आहेत. फलटण स्थान जेवढे काही मला सापडलेत, भेटलेत तेवढे मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला आहे. तर असंच कायम प्रेम असू द्या आणि तुम्हाला अशाच अनेक लीळा पाहायच्या असतील, माझ्याद्वारे ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि इतरांनाही आपल्या धर्माबद्दल, महानुभाव पंथाबद्दल माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न करा. व्हिडिओ शेअर करा आणि बाकी तुम्हा सर्वांचे खरंच खूप मनापासून धन्यवाद.